भाजपनं अडगळीत टाकल्याची चर्चा आहे. रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेसाठी न येण्याचा सल्ला या दोन नेत्यांना देण्यात आलेला आहे. भाजपनं असं का केलंय जाणून घेऊयात आपण.
ये समर्थन का ऐलान है.
33 वर्षानंतर पुन्हा Gujarat ते Ayodhya rathyatra.
जहां राम का जन्म हुआ था मंदिर वहीं बनाएंगे. जहां राम का जन्म हुआ था मंदिर वहीं बनाएंगे.
राम मंदिर आंदोलनाचे जनक अडवाणींनाच घरी बसण्याचा सल्ला. अडवाणींना प्राणप्रतिष्ठापनेला न येण्याची केली विनंती. 1990 साली लालकृष्ण अडवाणी यांनी काढलेल्या रथयात्रेप्रमाणे 8 जानेवारीला आणखीन एक rathytra निघणार आहे. ही rathytra Gujarat, MP आणि यूपीच्या 14 शहरांमधून 1400 किलोमीटरचा प्रवास करेल. 20 जानेवारीला rathytra रामनगरी अयोध्येला पोचेल. अहमदाबादची रामचरित मानस ट्रस्ट रथयात्रेचं आयोजन करतीये. अयोध्येमध्ये पोहोचल्यानंतर ट्रस्ट रामलल्लाला 51 लाख रुपये अर्पण करणार आहे. मात्र 33 वर्षांपूर्वीच्या खऱ्या रथयात्रेचे शिल्पकार लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांना जानेवारीमध्ये होणाऱ्या अभिषेक सोहळ्यासाठी अयोध्येत येऊ नये असं आवाहन ट्रस्टनं केलं आहे. लालकृष्ण अडवाणी हे 96 वर्षांचे आणि मुरली मनोहर जोशी जानेवारीमध्ये 90 वर्षांचे होतील. त्यांचं वय लक्षात घेऊन ही विनंती केल्याचं ट्रस्टनं स्पष्ट केलं. 22 जानेवारीला होणाऱ्या अभिषेक सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. अभिषेक सोहळ्यासाठी 4000 संत, 2000 VIPंना आमंत्रित केलं गेलं आहे. 6 शंकराचार्य आणि 150 ऋषीमुनीही अभिषेक सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. पंतप्रधान narendramodींच्या हस्ते विधी पार पाडले जातील. देशातील उद्योगपती, सिनेकलाकार, खेळाडू, नामवंत व्यक्तींना या सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. मात्र अडवाणी आणि जोशींना न येण्याचा सल्ला दिल्यामुळे पुन्हा एकदा मोदींवर टीका केली जातीये. राम मंदिर निर्णयाचं श्रेय अडवाणींना जाऊ नये म्हणून मोदींकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची चर्चा आहे. ज्या अडवाणींकडे भाजप आज सहजपणे दुर्लक्ष करतंय त्याच अडवाणींनी मंदिर वही बनाएंगेचा नारा दिला होता.
आज के जमाने में यह संभव है कि उस ढांचे को ज्यों का त्यों कहीं और रख लिया जाए और बड़े आदर के साथ, जिसको मेरे मुसलमान भाई बाबरी मस्जिद कहते हैं, उसको उठा करके 5 किलोमीटर दूर रख देंगे, अपने पैसे से अच्छी मस्जिद बना करके देंगे, लेकिन जहां पर जिस स्थान पर श्री राम का जन्म हुआ वहां पर तो हिंदुस्तान का हिंदू चाहता है कि एक भव्य मंदिर बने और उसमें किसी को बाधा नहीं बनना चाहिए.
अडवाणींच्या या रथयात्रेबाबत खुद्द अटल बिहारी वाजपेयींनी देखील नाराजी व्यक्त केली होती. बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री लालूप्रसाद यादव यांनी तर अडवाणींना अटक करण्याचा इशारा दिला होता.
पुनः श्री आडवाणी जी से अपील करना चाहता हूं, अपनी यात्रा को स्थगित कर दें, स्थगित करके वो दिल्ली वापस चले जाएं। देश हित में अगर इंसान ही नहीं रहेगा, इंसान नहीं रहेगा तो मंदिर में घंटी कौन बजाएगा या कौन बजाएगा? जब इंसानियत पर खतरा हो, इंसान नहीं रहेगा तो मस्जिद में इबादत कौन देने जाएगा? 24 घंटा मैं निगाह रखा हूं। हमने अपने शासन के तरफ से, अपने तरफ से पूरा उनकी सुरक्षा का भी व्यवस्था किया, लेकिन दूसरे तरफ हमारे सामने सवाल है, अगर एक नेता और एक प्रधानमंत्री का जितना जान का कीमत है उतना आम इंसान का जान का भी कीमत है। हम अपने राज्य में मतलब दंगा फसाद को फैलने नहीं देंगे.
लालू यादवांसह अनेकांचे विरोध झुगारून अडवाणींची rathytra ही Ayodhyaमध्ये दाखल झाली. बाबरी मशिदीचा विध्वंस झाला आणि राम मंदिराचा मुद्दा भारतीय राजकारणाच्या केंद्रस्थानी आला. या मुद्द्यावरून भाजप सत्तेत आली. मोदींनीही त्याच मुद्द्यावर सत्तेची फळं चाखली. मात्र आज अडवाणींच्या वाटेला उपेक्षा आल्याची खंत अनेक जण व्यक्त करतायत. Bureau report, Saam TV news.